वक्फ बोर्ड रद्द झालाच पाहिजे या मागणीसाठी तेलंगणाचे आमदार टी राजसिंह आणि आमदार नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत हिंदू जनआक्रोष मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये हजारो हिंदू बांधव भगिनींचा सहभाग दिसून आला.
एक पीडित बंधू साथीला लाखो हिंदू हा नारा देत वक्फ बोर्ड रद्द झालाच पाहिजे या मागणीसाठी सोलापुरात शनिवारी 6 जानेवारी 2024 रोजी हिंदू जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. सोलापूर सकल हिंदू समाजाच्या वतीनं आयोजित हा मोर्चा छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकातून निघून कन्ना चौकात या मोर्चाचा समारोप झाला. तेलंगणाचे आमदार टी राजासिंह आणि महाराष्ट्राचे आमदार नितेश राणे यांनी या मोर्चात सहभाग दर्शवला. या मोर्चाचं आयोजन ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड यांनी केलं होतं. या मोर्चात जय श्रीरामचा जयघोष करत भगव्या टोप्या आणि भगवे झेंडे, भगव्या टोप्या घालून आणि भगवे झेंडे हातात घेऊन हिंदू बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आज सोलापुरातल्या काही बऱ्याचशा आमच्या हिंदू बांधवांच्या घरावरती एक प्रकारचं अटॅचमेंट आलेलं आहे. त्यांनी जर आपल्या घराचं बांधकाम करायचं म्हटलं पडलेली वस्तुस्थिती असताना तर महापालिका त्यांना परवानगी देत नाही. महापालिका म्हणते की ही वक्फ बोर्डाची जागा आहे. जरा कागद तपासून पहा, 100 वर्षापासून माझे बांधव इथे राहतात आणि तुम्ही म्हणता की आम्ही बांधकाम परवाना देऊ शकत नाही, ही वक्फ बोर्डाची जागा आहे. हा जो भयानक कायदा आणून ठेवला होता आणि या कायद्यानुसार जर तुम्ही स्वतःची जागा आहे हे सिद्ध करण्याकरता कोर्टापुढे जाणार असाल तर कोर्टात तुमची केस दाखल होत नाही, सुप्रीम कोर्टापर्यंत तुमची कुणी दखल घेत नाही. कारण 1994ला या गद्दार सरकारने असा त्यांना लाडावून ठेवलेला आहे, असा कायदा केला आहे की त्यांनी जी जमीन आपली म्हणेल ती त्यांची, त्याच्या विरुद्ध कुठलं न्यायालय काम करू शकत नाही. त्यांच्या न्यायालयामध्ये 100% मुसलमान, न्यायाधीश मुसलमान, वकील मुसलमान, आणि तुमची बोर्ड कोण ऐकून घेणार? अशा प्रकारे देशातली 1/3 जमीन या हरामखोरांनी बळकावलेली आहे.
लोक मला काय, मी घरात बसला तर चालेल, माझ्या घर माझे एवढा बघत बसलं तर चालणार नाही. आपण आपल्या घरासाठी तर आहेच आहे, पण आपला देश टिकला तर आपला घर आहे, आपलं गाव आहे. पण आपण देशासाठी, आपल्या धर्मासाठी पुढे यायला पाहिजे. जेव्हा गरज पडेल तेव्हा धर्माच्या रक्षणासाठी आपण पुढे यायला पाहिजे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भूतले अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं, जसं श्रीकृष्ण परमात्म्याने सांगितलेलं आहे तसं त्यांच्या आशीर्वादाने असला राजासिंग ठाकूर जैसा, बब्बर सिंग जैसा युवा नेता पुढे येऊन हा धर्माच्या मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येक प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावागावी असला नेता आपण पुढे यायला पाहिजे. असला नेता.
भारत देश हा हिंदू राष्ट्रच आहे आणि माझ्या भारतातलं प्रत्येक इंच जमीन ही सगळ्या आमच्या हिंदूंचीच आहे, बाकी कोणाचीच होऊ शकत नाही. प्रत्येक इंच या जमिनीवर माझ्या तुमच्यासारख्या हिंदू समाजाचा अधिकार आहे. ज्या देशामध्ये 90% हिंदू राहतात त्याला आपण हिंदू राष्ट्रच म्हणतो. आणि या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या कुठल्याही हिंदूला कोणीही अगर वाकड्या नजरेने पाहत असेल तर ती नजर आम्ही जागेवर ठेवत नाही, ठेवायची नाही. एवढं समजून आज तुम्ही इथून जायचा, त्याच्यातले नाही आहोत आम्ही. तुम्ही आमच्या कुठल्याही हिंदू समाजाच्या कोणाकडे यापुढे कुठलाही अन्याय कराल तर आज तर फक्त दोघं सभेच्या निमित्ताने आलेलो आहे. उद्या न सांगता सोलापूरमध्ये येऊ आणि मग घेऊन जाऊ आपल्या बरोबर कुठेतरी. कोण आम्हाला काही करू शकत नाही, काही करू शकत नाही, कारण का हे हिंदू राष्ट्र आहे, इकडच्या जमिनीवर आमचा अधिकार आहे. कसला तो वक्फ बोर्डचा कायदा, कोण मानतो तो कायदा?
जितने भी हिंदूवादी सांसद है उनसे मैं निवेदन करना चाहूंगा कि आप लोग भी एक प्राइवेट बिल फेंक दें। और केंद्र के हमारे प्रधानमंत्री मोदी जी है केंद्र में, और उनको सभी लोगों को यह निवेदन करना है कि ये 10 लाख एकड़ लैंड केंद्र अपने कंट्रोल में लेकर जो पाकिस्तान से 15 लाख हिंदुओं को मार मार कर उनकी हत्या करके ट्रेनों भरकर भारत भेजा गया. कश्मीर से कश्मीरी पंडितों को मार मार कर भगाया गया. आज भारत में यहां वहां पर बसे हुए हैं, उनके लिए प्रधानमंत्री आवास योजना के तहत घर बना के दे. जिन हिंदुओं को घर नहीं है उन हिंदुओं को घर बना के दे, कॉलेजेस बना के दे, हॉस्पिटल बना के दे. युवा पीढ़ी को स्पोर्ट्स के प्रति और जागरूकता पैदा करने के लिए बड़े बड़े स्टेडियम वहां पर बना के दे. हमारे सोलापुर में एक क्षेत्र है, लगभग 250 गरीब मकान है वहां पर. वहां पर इन्होंने दावा ठोक दिया कि ये लैंड वक्फ बोर्ड का लैंड है. आज दर बदर वो लोग भटक रहे हैं. उन लोगों पर दबाव डाला जा रहा है कि आप लोग हमारा धर्म कबूल लो तो हम आपको यहां पर रहने देंगे, नहीं तो आपको रहने नहीं देंगे. हमारे सोलापुर बिल्कुल बाजू की है, एकदम बगल में ही है, जहां पर इन्होंने नोटिस भेजकर सभी हिंदुओं को परेशान किया जा रहा है. साथ ही साथ हमारे पुणे में जो राजीव गांधी पार्क है, 20 एकड़ का लैंड, लगभग 100 करोड़ रुपए का लैंड है, उसको इन्होंने वक्फ बोर्ड प्रॉपर्टी घोषित करने के लिए दबाव डालना स्टार्ट किया, उसको भी नोटिस भेज दिया है.